इथं आपल्याला भाकरी तयार आहेत बघा, किती छान अशा मस्तपैकी भोपळ्याच्या भाकरी तयार आहेत. रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय भोपळ्यापासून आपल्याला बनवायचे आहे तिखट भाकरी. तर आपण भोपळा छान असं साळून घ्यायचा आहे आणि किसून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण भोपळा साळून किसून घेऊया. त्याच्या आधी आपल्याला मिरची काढून घ्यायची. आपल्याला जी भाकरीसाठी मिरची लागणार आहे ती मिरची आपण इथे काढून घेतोय. तर मिरचीमध्ये घ्यायची आपल्याला हिरवी मिरची, मीठ, लसूण, जिरे आणि हळद. तर एक चमचा जिरे घेतलेले आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे 2 कांडी, गावरान लसूण आहे त्याच्यामुळं छोटे छोटे कांडे होते मग 2 घेतले, अर्धा चमचा हळद घेतलेला आहे. मिरची आबडधोबड आपल्याला दळून घ्यायची आहे. आणि आता आपण भोपळा साळून घेऊया. धुवून घ्यायचं आणि साळून घ्यायचं, काही धुवायची गरज नाही. भोपळा छान असं आपण किसून घेतलेला आहे, साळून घेतलेला आहे, किसून घेऊया. 2 तुकडे करून घेऊया. इथे ताटामध्ये किसून घ्यायचं, अशा पद्धतीने किसून घेऊया. इथं आपल्याला भोपळा किसून झालेला आहे छान असा. आपण मिरची बारीक दळून घेतोय. तर मिरचीमध्ये आपल्याला घालायचं आहे कढीपत्ता सुद्धा आपण घालून घेणार आहोत. इथे आपण मिरची दळून घेतलेली आहे, भोपळा किसून घेतलेला आहे, 2 ते 3 कांदे कट करून घेतलेली, कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. भोपळा आपण परत मध्ये घालून घेऊया. कांदा घालून घेऊया, कोथिंबीर घालून घेऊया, दळलेली मिरची घालून घेऊया. 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मी इथं, ते पण घालून घेऊया. 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे ते पण घालून घेऊया. इथं आपण इथं थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचे. पाण्याची गरज पडली तर घालायचं, नाही पडली तर नाही घालायचं. भोपळ्यामध्ये पाणी असतंच, त्याच्यामुळे मग याला पाण्याची गरज पडत नाही शक्यतो. आणि थोडंफार जर पीठ जास्त झालं तर पाण्याची गरज पडते. तर इथं थोडं थोडं आपल्याला पाण्याची गरज पडली तरच घालून घ्यायचं. थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून आपण पाणी घालून घेतोय. थोडंसं आपण इथं गव्हाचं पीठसुद्धा घालून घेतोय. तर इथं 2 ते 3 चमचे आपल्याला गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ छान मिक्स करून घेऊया. पीठ छान असं मळून झालेलं आहे. आपण थोडंसं तेल घालून घेऊया त्याच्यावरती, छान असं मळून घेऊया आपण. इथे पीठ छान असं मळून झालेलं आहे आपल्याला. आता आपण लगेचच भाकरी तयार करायला घेऊया. भाकरी तुम्ही पराठे सुद्धा म्हणू शकता याला, तुमच्याकडे काय बनवतात ते पराठे वगैरे, पण याला आमच्याकडे धिरडे वगैरे, आमच्याकडे भाकरीच म्हणलं जातं, तिखट भाकरी म्हणलं जाते, भोपळ्याची तिखट भाकरी. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत तर बघा, कुठून बघते कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा. तर चला आपण आता भाकरी बनवायला घेऊया. ते आपण एक कॉटनचं कापड घेतलेलं आहे, पोळपाटावरती ठेवून घेतलेलं आहे, ओलं करून घेतलेलं आहे. तरी वरतून आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाण्याचा छान भरपूर वापर करायचा, पाण्याने काही होत नाही, तर भरपूर असा वापर करून घेतलं. इथं छोटंसं आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. जसं आपण पोळीला घेतो असं छोटे छोटे उंडे घ्यायचे जेवढी पोळी तुमच्याकडे बनवली जाते त्यानुसार इथं उंडा घ्यायचा आहे आणि थोडंसं हाताला पाणी लावून भाकर छान अशी थापून घ्यायची. असं पाणी लावून इथे भाकर थापून घ्यायची. तर इथे मी भाकर थापून घेतली. तुमच्याकडे पराठा म्हणत असेल तर तुम्ही पराठा बनवायचा. मी भाकर बनवली भोपळ्याची भाकरी, तुम्ही पराठा बनवा किंवा काही बनवा, पण भाकरी छान अशी गोल गोल झालेली आहे. तव्यावरती तवा गरम करायला ठेवलेला आहे, घालून घेऊया लगेच. इथे तवा छान असा गरम झालेला आहे. थोडंसं तेल लावून घेऊया आपण. तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण इथं ही भोपळ्याची भाकरी घालून घ्यायची आहे. तर छान कापड उचलायचं, वरती घालून घ्यायची. छान अशी इथं भाकर गेलेली आहे. तेल सोडून घ्यायचं आहे असं उकळून. गॅस फुल करायचे आता थोडंसं. भाकरी छान भाजून घ्यायची. भाकर छान भाजलेली उलटून घेऊया आपण, पलटून घेऊया. भाकर पलटून घेतली बघा, छान अशी भाजून घेऊया. इथे दोन्ही साईडनी पण छान अशी भाकर भाजलेली आहे, काढून घेऊया. आपल्याला पुन्हा इथे थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि दुसरी भाकर घालून घ्यायची. तर बघा दुसरी भाकर आपण घालून घेतलेली, तेल घालून घ्यायचं आहे, साईडने पण तेल घालून घ्यायचं. सगळ्या भाकरी पराठे असेच बनवून घ्यायचे आपल्याला. टमाटर सॉस असेल तर टमाटर सॉस बरोबर खायचे, खूप छान लागते. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा. आणि अशा भोपळ्याच्या भाकरी तिखट भाकरी करून बघा, तुमच्या भाषेमध्ये पराठा बनवून बघा. तर चला सगळ्या भाकरी आपण अशाच बनवून घेऊया. तर इथं आपल्याला भाकरी तयार आहेत बघा, किती छान अशा मस्तपैकी भोपळ्याच्या भाकरी तयार आहेत. भोपळ्याचे धिरडे आणि पराठे, तुमच्याकडे जे भाषा असेल ते तुम्ही याला म्हणू शकता. हे खूप छान खायला खूप छान लागतात. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटू एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि असे धिरडे करून बघा, थालीपीठ करून बघा, भाकरी करून बघा आणि खाऊन बघा. खूप चविष्ट आणि खूप सुंदर, खूप छान होतं. तर चला धन्यवाद.